तू ही रे माझा मितवा ही छोट्या पडद्यावरील लोकप्रिय मालिकांपैकी एक आहे. यामध्ये अभिनेत्री शर्वरी वाघ व अभिनेता अभिजित आमकर मुख्य भूमिका साकारत आहे. नुकतंच या मालिकेत दोघांचं लग्न झालेलं पाहायला मिळालेलं आहे. अशातच आता अभिजितने खऱ्या आयुष्यात लग्न करण्याबद्दल सांगितलं आहे. अभिजित आमकर खऱ्या आयुष्यात अभिनेत्री नक्षत्रा मेढेकरला डेट करत आहे. दोघे अनेकदा एकमेकांबरोबरचे फोटो, व्हिडिओ सोशल मीडियावर पोस्ट करत असतात. त्यामुळे त्यांच्या चाहत्यांना ते लग्न कधी करणार याबद्दल उत्सुकता वाटत आहे. अशातच आता अभिजितला याबद्दल एका मुलाखतीत विचारल्यानंतर त्याने यावर प्रतिक्रिया दिलेली आहे. अभिजित व शर्वरी यांनी राजश्री मराठीला मुलाखत दिली. त्या दरम्यान अभिजितला खऱ्या आयुष्यात तू कधी लग्न करणार याबद्दल विचारण्यात आलं. त्याबद्दल तो म्हणाला, मी विचार केला आहे बऱ्याचदा, म्हणजे याबद्दल विचार केलाच आहे, पण असंही नाही की ही मालिका संपल्यानंतर करेन, कारण ही मालिका कधीच संपू नये असं मला वाटत असतं आणि ही अविरत चालू राहावी असंही मला वाटतं. पुढे अभिजितला तू लग्न केल्यानंतर अनेक मुलींना हार्टब्रेक होणार आहेत असं सांगितलं. त्यावर तिथे उपस्थित असलेली शर्वरी अभिजितबद्दल म्हणाली, खूप मुलींची, कारण मला असे मेसेज येतात की अभिजितला रिप्लाय करायला सांगा ना, की माझ्या ज्या ओळखीच्या मैत्रिणी आहेत त्या म्हणतात की त्याला व्हिडिओ कॉल लावून दे ना वगैरे. अभिजितप्रमाणे नक्षत्रा मेढेकरसुद्धा अभिनय क्षेत्रात सक्रिय असून तिनेही अनेक मालिकांमध्ये काम केलेलं आहे. नक्षत्राने लेक माझी लाडकी, माझिया माहेरा, चंद्र आहे साक्षीला यांसारख्या मालिकांमध्ये काम केलेलं आहे. दरम्यान तू ही रे माझा मितवा मालिकेत अर्णव व ईश्वरीचं नातं खुलताना दिसत आहे. अलीकडेच त्यांचं लग्न झालेलं पाहायला मिळालं, परंतु प्रेक्षकांमध्ये आता ईश्वरी अर्णवच्या प्रेमात कधी पडणार आणि त्यांच्यात चांगले संबंध कधी निर्माण होणार याबद्दल उत्सुकता असल्याचे पाहायला मिळते आहे. तर तुम्हीसुद्धा ही मालिका पाहता का व अर्णव आणि ईश्वरीची जोडी तुम्हाला आवडते का? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. भेटूया परत, धन्यवाद.